या ना तिकडे पुढं ना वापरू जरा. हा ना अरे बाबा अध्यक्ष ए बाबा.
वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह यांच्या 485व्या जयंतीच्या निमित्तानं आज महाराणा प्रताप सार्वजनिक जिल्हा जयंती उत्सव समितीच्या वतीनं छत्रपती संभाजीनगरमध्ये विविध कार्यक्रमाच्या आयोजनातून ही जयंती अत्यंत उत्साहाने आणि अत्यंत प्रेरणेने साजरी केली जात आहे. जिल्हा जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून माननीय कंवरसिंगजी बैनाडे आणि सगळ्याच जिल्हा जयंती समितीच्या पदाधिकाऱ्यांकडून या ठिकाणी सकाळी आता 10 वाजता मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोटरसायकल रॅलीच्या माध्यमातून महाराणा प्रताप सिंह यांचा विचार, यांचं शौर्य, यांचा पराक्रम, यांचा स्वाभिमान याबाबतची माहिती या पूर्ण शहराला दिली जाणार आहे. आणि हे जे शहरातले महापुरुष आहे त्यांना अभिवादन करून या रॅलीचा समारोप याच ठिकाणी 12 वाजता होणार आहे. संध्याकाळी 5 वाजता या ठिकाणी भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही भव्य मिरवणूक छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकापासून सुरू होऊन या मिरवणुकीमध्ये विविध कला कौशल्यांचा समावेश झालेला आहे. या मिरवणुकीमध्ये अश्वारूढ घोड्यांवर महाराणा प्रतापजी हे या ठिकाणी बसलेले असतील आणि सैनिक असतील. त्याशिवाय रथ, घोडे, या ठिकाणी उल्हासनगर या ठिकाणचा महाकाली नावाचा डमरू, चाळीसगावचा बँड, त्यानंतर डीजे आणि मलखांब अशा वेगवेगळ्या बाबींचा समावेश या रॅलीमध्ये करण्यात आलेला आहे. शहरातल्या लोकांनी, समाज बांधवांनी, सर्व छत्रपती संभाजीनगर वासियांनी शूरवीर महाराणा प्रतापांच्या जयंतीला उत्तम प्रतिसाद दिलेला आहे.
काय नाव आपलं?
सुभाष मेहर, अध्यक्ष, महाराणा प्रताप जयंती उत्सव समिती.
आज प्रथमच या ठिकाणी जयंती, महाराणा प्रताप यांची जयंती साजरी होत आहे. पूर्वी ही बजरंग चौकात होती, कसं बघता ते?
हे मागच्या वर्षी जी जी बजरंग चौकातून होत होती, आता सध्या इथं कॅनॉट प्लेसचा हा वीर शिरोमणी महाराणा प्रतापजीचा हा पुतळा आता नव्याने उभारलेला आहे आणि हे जे पुतळा समितीचे वगैरे कार्य आमचे सदस्य, अध्यक्ष वगैरे यांनी सर्वांच्या प्रयत्नातून व शहरातील सुजाण नागरिक, मंत्री महोदय यांच्या सर्वांनी हे सर्व कार्य करून इथं कॅनॉट प्लेसमध्ये हा भव्य दिव्य पुतळा उभारल्यामुळं या वर्षापासून इथून मिरवणूक सुरुवात करण्यात आलेली आहे आणि इथं विविध कार्यक्रमाचे आयोजन करून सर्व समाज बांधव हे महाराणा प्रताप महाराजांची जयंती अति उत्साहाने साजरी करण्याचा आम्ही सर्व प्रयत्न करू व सर्व सुशिक्षित सुजाण नागरिकांनी या मिरवणुकीत व रॅलीमध्ये सहभागी व्हावे अशी आमची इच्छा आहे.
काय नाव आपलं?
वासुदेव सिंह राजपूत.